आधारभूत खरेदी भरड धान्य खरेदी योजनेअंतर्गत मका खरेदी केंद्राचे उद्घाटन. नंदुरबार आधारभूत किंमत खरेदी योजना खरीप 2025 ते 2026 अंतर्गत भरड धान्य खरेदी योजना अंतर्गत मका खरेदी केंद्राचे उद्घाटन नायब तहसीलदार प्रांजल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सदर मका खरेदी केंद्र हे बिगर आदिवासी क्षेत्राखाली शेतकऱ्यांसाठी असून मक्याला 2400 रुपये हमीभाव देण्यात आला आहे. मक्याची आर्द्रता 14%च्या आत पाहिजे. मका विक्रीला आणताना कोरडा व स्वच्छ FAQ दर्जाचा मका शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणावा. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष BK Patil यांनी आधारभूत खरेदी योजनाविषयी माहिती दिली व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेच्या मार्फत शेतमाल विक्री करावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दीपक मराठे, उपसभापती विजय पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष BK Patil, उपाध्यक्ष गोकुळ नागरे, विक्रमसिंग वळवीळ, किशोर पाटील, गोदाम व्यवस्थापक श्री चौरे, गोदामपाल सचिन पावरा, जिल्हा मार्केटिंग अधिकारी श्री इंगळे, शेतकरी संघाचे संचालक प्रभाकर पाटील, वसंतराव देसले, पंडित पाटील, खुशाल पाटील, संघाचे व्यवस्थापक कृष्णा पाटील, ग्रेडर जितेंद्र पाटील, चंद्रकांत मराठे, जगन खेडकर, वीरेंद्र पवार, सतीश पाटील, प्रशांत पवार, शत्रुघ्न मोरे व शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी संघाचे उपाध्यक्ष गोकुळ मोटाबो, आमचे सर्व संचालक मंडळी, शेतकरी संघाचे संचालक मंडळी, शेतकरी संघाचे मॅनेजर आपले पावरा साहेब, गोडाऊन किपर. मी थोडक्यात 1-2 मिनिटात माहिती सांगतो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला एका क्विंटलचे 2400 रुपये भेटते सर, आपण आपलं जे खरेदी केंद्र आहे ना त्याच्यात. आणि हेक्टरी 21 क्विंटल 55 किलो मका मोजला जाईल. तो बी FAQ क्वालिटीचा मका पाहिजे. FAQ म्हणजे चांगला प्रतीचा. त्यात काळी कचरा 1%, इतर धान्य 2%, खराब दाणे 1.5%, रंगहीन अर्धवट खराब धान्याचं 4.5%, असे 14 टक्क्यापर्यंत आपल्याला सूट. ओलाव्याचे प्रमाण आपण 14 घेतलेलं आहे. मका मोजणी झाल्यानंतर स्वतः शेतकऱ्याला लॉट एंट्री मारावी लागेल. हे शनिमांडळवाले आहेत ना, स्वतः लॉट एंट्री मारावं लागेल. लॉट एंट्री होत नाही तोपर्यंत मका खरेदी झाला हे ग्राह्य धरले जाणार नाही. लॉट एंट्री मारल्यानंतर शेतकऱ्याला मोजमाप झाल्याचे, मालाचे वजन, भाव, रक्कम इत्यादी पूर्ण तपशील असलेली पावती मिळेल.
शेतकऱ्यांनी मका मोजणीसाठी आणताना स्वच्छ आणि चांगला कोरडा मका आणावा. आपल्याला ज्वारी आणि बाजरीसुद्धा आहे, पण ज्वारी बाजरीच्या अजून कोणत्याही शेतकऱ्याने नोंदणी केलेली नाही. 367 शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी केलेली, 377 हेक्टरची नोंदणी केलेली आहे. अंदाजे 8500 क्विंटल मकाची तारीख 28 फेब्रुवारी, खरेदी करायची शेवटची तारीख. याप्रमाणे शेतकऱ्यांनी इथं शेतकरी संघात येऊन ऑनलाईन नोंदणी करायची आहे आणि शासनाच्या तहसीलदारच्या सप्लायच्या गोडाऊनमध्ये मोजणी करायची आहे, खरेदी करायची, मोजायला यायचे.